मंडळी नमस्कार. सध्या ऊसाच्या दराने तीन हजारचा टप्पा ओलांडला आहे, पण ऊस शेती करताना त्या ठिकाणी भरमसाठ रासायनिक औषधांचा त्या ठिकाणी भडीमार करून किंवा रासायनिक खतं टाकून शेतकरी बांधव आमचा शंभर टनाच्या पुढे उत्पन्न काढण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करतोय आणि या ठिकाणी भरपूर खर्च त्या ठिकाणी शेतकरी बांधव करतो. पण या सगळ्या खर्चाला आवर घालण्याचं काम एक शास्त्रज्ञ डॉक्टर अमोल पाटील त्यांनी पी आय बी टेन आणि एक फॉर्म्युला तयार केला आहे. तो तंत्रज्ञान त्यांनी विकसित केलं आणि अवघ्या काही हजाराच्या आत, दहा ते पंधरा हजाराच्या आत त्या ठिकाणी एकरी खर्च होतोय आणि तेवढ्या खर्चामध्ये मंडळी शंभर प्लस टन उत्पादन ऊसाचं त्या ठिकाणी निघायला लागले. त्यामुळे शेतकरी बांधव, शेतकरी राजा जो ऊस उत्पादक राजा आहे, पहिले अफाट खर्च करायचा, तो आता खुश समाधानी झाला आहे. त्याच्या चेहऱ्यावर आता आनंद यायला लागलाय. मी सध्या तासगाव तालुक्यातील आळते नावाच्या गावामध्ये, हा तासगाव पट्टा द्राक्षाचा पट्टा आहे, या पट्ट्यामध्ये आता ऊस शेती व्हायला लागली आणि या ऊस शेतीमध्ये या ठिकाणी चव्हाण नावाचे पितापुत्र माझ्यासोबत आहेत. यांनी या ठिकाणी शंभर प्लस टनाचा त्या ठिकाणी उतारा काढलेला आहे आणि अवघ्या काही खर्चामध्ये चव्हाण काकांकडे द्राक्षाची शेती आहे, पेरूची शेती आहे, पण त्या शेतीपेक्षाही चांगली शेती त्यांना आता ऊसाची परवडायला लागली. कारण दहा एकर ऊस, या दहा एकर ऊसामध्ये चांगलं उत्पन्न त्या चव्हाण काकांना त्यांना मिळतंय आणि त्यांना सहकार्य केलंय ते म्हणजे ऊस शेती तज्ज्ञ डॉक्टर अमोल पाटील सरांनी. अमोल पाटील सरांचं तंत्रज्ञान काय आणि एवढ्या कमी खर्चामध्ये अवघ्या काही किलो, तीनशे ते साडेतीनशे किलो खत त्या ठिकाणी वापरून त्यांचं तंत्रज्ञान आहे पी आय बी टेन नावाचं, काही औषधं त्या ठिकाणी, काही रासायनिक खतं त्या ठिकाणी देत आहे. ठिबक त्या ठिकाणी पाहिजे एवढंच फक्त त्यांचं कंपल्शन आहे आणि जमीन कुठली असू द्या, त्या जमिनीमध्ये शंभर प्लस टन उतारा काढून देण्याचं तंत्रज्ञान अमोल पाटील सरांचं आहे. या तंत्रज्ञानाचं वैशिष्ट्य मंडळी असं की पाटील सरांचं तंत्रज्ञान वापरताना, शेड्यूल वापरताना भेसळ डोस नावाचं जो आपण तंत्रज्ञान वापरतो, शेतकरी चार पाच खतं एकत्र करता, भेसळ टाकता, त्या भेसळ डोसाला अमोल पाटील सर अजिबात प्राधान्य देत नाही. भेसळ डोस न टाकता शंभर टनाच्या पुढे ऊसाचा एकरी उत्पादन कसं निघतं आणि अवघ्या काही हजाराच्या आत, ही सगळी माहिती ऊस उत्पादक असणारे चव्हाण काका आणि त्यांना मार्गदर्शन करणारे अमोल पाटील सर यांच्याकडनं आपण जाणून घेत आहोत. काका नमस्कार.
नमस्कार.
किती सगळा प्लॉट आहे?
दहा एकराचा प्लॉट आहे.
दहा एकर. कधीची लागवड आहे?
एक जून.
एक जूनची. कशी म्हणजे पट्टा पद्धती कसा आहे?
नाही नाही साडेचार बाय दीड फुटावर लागण, कांडीवर लागण केलेली.
तर कांडीवर लागण, एक डोळा दोन डोळा?
एक डोळा.
बर, पण लागण लावल्यानंतर ठिबक आहे का?
हो, वीस एम एम टिबक आहे.
बर पाट बर पाटील सरांचं कसं काय मार्गदर्शन मग कसं सुरू झालं?
असंच मोबाईलवर व्हॉट्सअपला बघून त्या पद्धतीने चालू केल्यानंतर त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केलं आणि चर्चा फोनवर करून त्या पद्धतीनं शेड्यूल चालू केलं खतं दाबायला.
बर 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 कसं शेड्यूल कसं आहे, कसं तुझा प्रोग्राम कसा आहे?
एकरी दहा किलो खत प्रत्येक आठवड्याला द्यायचं आहे सेपरेट, ती एकमेकात कुठल्याही
हा बर बर
खतात मिक्स
खतात मिक्स मिक्स करायचं नाही.
हा
आणि त्यांनी तयार केलेलं पी आय बी ती अडीच लिटर महिन्यातून एक वेळ, दोन महिन्यातून एक वेळ द्यायचं आहे.
हा बर. ते शेड्यूलचा फरक वाटला का तुम्हाला?
त्या पद
तुमचे किती वर्ष आले शेती करता ऊस शेती?
आणि तसंच तीस चाळीस वर्ष मी शेती करतोय, पण पूर्वी मी कमीत कमी पंचवीस तीस हजार रुपयाचा बेसल डोस टाकत होतो आणि रासायनिक खत पुन्हा पंधरा ते वीस हजाराचं दाबत होतो.
बर बर बर. हा
आता माझी एकरी तीस हजार रुपये बचत झालेली आहे बेसल डोसची.
बेसोल डोसची.
हो,
पाटील सरांचा तंत्रज्ञान फायदा होतोय का? पण जाणवला का?
एक न फायदा झाला.
काय फायदा जाणवला?
एकरी दहा टन ऊस जादा निघाले, एवढे पैसे शिल्लक राहिले.
बर
दहा टनाचे पैसे माझे बेसल डोसचे वाचले.
बर
म्हणजे आता शंभर निघाले तर एकशे दहा टनाचे पैसे मला आले का झाले आता.
बर.
हम्म
तुमच्या आता जी ऊस आहे काय लागणीचा ऊस आहे का खोंबार आहे?
खोंबार आहे वॉटर शूट ही वीस ते पंचवीस कांड्यावर आहे.
बर. किती कांड्यावर आहे वॉटर शूट? आणि मेन ऊस किती कांड्यावर होता?
मेन ऊस आहे पंचेचाळीस, अठ्ठेचाळीस, पन्नास कांड्यावर.
कसा उतारा पडला?
उतारा एकरी शंभर टन बसतोय.
एकरी शंभर टन.
हो, रान एकदम माळाच आहे मुरमाड तरी पण.
रान हलकं आहे. बर, तरी पण मग तुम्ही आता बेसल डोस पहिले टाकत होते आणि सरांच्या शेड्यूल मध्ये बेसल डोस नाही, ते खत वापरताना विश्वास बसला का सरांच्या शेड्यूलवर?
हो, नाही, सुरुवातीला विश्वास बसत नव्हता, तरी पण म्हटलं वापरून बघू दोन महिने तीन महिने ऊस कोळवायस तोवर आपल्याला पूर्वीसारखा जर ऊस येईना तर नंतर खत वाढवू किंवा ऊस भरला होताना खत टाकू ह्या हिशोबानं सुरुवात केली.
हा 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 हम्म
पण ती काय बेसल डोस परत टाकायची गरज वाटली नाही.
हम्म
पूर्वी बेसल डोस टाकून ज्या पद्धतीने ऊस येत होता त्याच पद्धतीनं मी दहा दहा किलो खत देऊन त्या पद्धतीनेच ऊस आला.
हम्म तुम्ही बेसल डोस टाकला नाही, तुमच्या आजूबाजूचे ऊस परत बघत असतील हे काय करताय वर, तुम्हाला नावं ठेवली असतील त्यांनी.
नाही टाकला, नाही, ऊस बघून उलट पण चांगला आहे म्हणतो ती, कमी खर्चात तुमचं चांगली शेती आहे, ऊस चांगला आहे असं म्हणतो ती.
बर बर
बरेचसे शेतकरी बघायला आले, परगावचे शेतकरी बघायला आले, सगळ्यांनी फक्त याला नियम नियमित आठवड्यात खत दाबलं पाहिजे, ते महत्वाचं आहे.
बर बर.
हो, आठवड्यातला एक दिवस कुठलाही निवडा, त्या ठिबकद्वारे दाबलंच पाहिजे.
नियमित कुठलाही एक आठवडा निवडायचा आणि खत ठिबकद्वारे वर आळवणी वगैरे ड्रिचिंग वगैरे काहीच नाही कसलं.
काय सुद्धा नाही, एकही फवारणी नाही, एकही आळवणी नाही.
बर बर.
ही आहे ती खतं फक्त आठवड्याला एक वेळ दाबली.
हा
याच्या व्यतिरिक्त काय तणनाशक सोडून बाकी काय मारलं नाही, याला भानगड नाही काय.
पाटील सर नमस्कार. कसं आपलं शेड्यूल आणि काय तंत्रज्ञान आहे?
ह्यांनी मागच्या वर्षी जूनमध्ये लागवड केल्यानंतर आपल्याशी कॉन्टॅक्ट केला. केल्यानंतर त्यांनी इच्छा व्यक्त केली की सर तुमचं आम्हाला शेड्यूल करायचं आहे, काय तंत्रज्ञान आहे?
हम्म, हम्म,
तर आपल्या तंत्रज्ञानाचा मूळ गाभा जो आहे ते जमिनीमध्ये रासायनिक खत जे आहे ते चार पाच खतं एकत्र मिक्स करून बुडामध्ये न टाकता कोणतंही खत जर आपण ड्रीपमधून विभागून दिलं तर कमी खतामध्ये आपल्याला चांगला रिझल्ट जो आहे तो मिळू शकतो.
हम्म, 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 हम्म,
असा आहे, कमी कमी खतामध्ये चांगला रिझल्ट आपल्याला मिळू शकतो.
हम्म. बर. हम्म.
म्हणजे याच्यापूर्वी या तंत्रज्ञानाला सुरुवात करण्यापूर्वी किंवा हे लोकांना सांगण्यापूर्वी मी दोन हजार बाराला स्वतः शेतामध्ये ज्यावेळेस मी हे तंत्रज्ञानाची सुरुवात शोधायला सुरुवात केली तर दोन हजार बारामध्ये सहा बाय सहावर आमच्या शेतामध्ये स्वतः दीड एकर ऊस लावला होता.
हम्म. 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 तुम्ही स्वतः वापरून मग लोकांना सांगितलं.
हा, दोन हजार बाराला ऊसावर केलं, परत तुरीवर केलं, समजा टोमॅटोवर केलं, आमच्या घरच्या डाळिंबावर केलं, द्राक्षावर केलं, वेगवेगळी जी मागच्या बारा तेरा वर्षामध्ये सगळ्या पिकावर हे स्प्लिट करून बघितलं.
बर. हम्म. हम्म.
आणि सुरुवातीला लोकांना सांगण्यापूर्वी म्हणजे तुम्हीच माझा व्हिडिओ केला ऑगस्ट दोन हजार तेवीसला.
बरोबर. हां.
तो व्हिडिओ करण्याच्या अगोदर बारा वर्ष मी माझ्या शेतामध्ये रासायनिक खत असं बेसल डोस म्हणून टाकलं नाही, मी ठिबकमधूनच दिलं.
हम्म. हम्म.
कारण
रासायनिक खतामध्ये भेसळ न टाकता.
रासायनिक खतामध्ये बेसल डोस न टाकता सुद्धा आपल्याला पिकं आणणं शक्य आहे.
हम्म. हम्म.
त्याच्या अगोदर मग सलग आपलं एक बारा वर्ष बघितलं आपल्या स्वतः शेतामध्ये.
बर बर बर.
कारण कसं आहे, आपण एखाद्याला सांगताना जर आपण सांगितलं एक दोन वर्ष रिझल्ट घेऊन सांगितलं, आपल्या खत शेतामध्ये एक मागच्या चार पाच वर्षातला जर रेसिड्यू पडलेला असेल आणि त्याच्यामुळे रिझल्ट जाणवले तर असं व्हायला नको म्हणून आपण ही स्वतः एक टोटल बारा वर्षामध्ये स्टडी केल्यानंतर मगच दोन हजार तेवीसला तुमच्या मार्फतच पहिला व्हिडिओ केला आणि तिथून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ह्या शेड्यूलचं एक्सपान्शन झालं.
हम्म. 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 बर.
पहिली गोष्ट आहे की एवढ्या कमी खतामध्ये असं उत्पादन निघतंय हे खूप कमी लोकांना हे पटते.
पटतंय, बरोबर.
कारण आतापर्यंत हां कारण आतापर्यंत एक लाखभर लोकांनी माझ्याकडून शेड्यूल घेतले असतील, पण खूप कमी लोक ते पुढे कंटिन्यू करतायत किंवा शंभर टक्के शेड्यूल पूर्ण करतायत.
भेसळची सवय झाली. बर. हम्म. विश्वास. हम्म.
म्हणजे हे एकमेव शेतकरी असेल की ज्यांनी आपले सहा खताचे जे राऊंड आहेत, म्हणजे बेचाळीस वेळा जे खत द्यायचे वर्षातलं, ते सहा राऊंड ह्यांनी पूर्ण केलेले आहेत.
हम्म. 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 हम्म.
आणि त्याच्यामध्ये ह्यांचे दोन प्लॉट आहेत, म्हणजे दहा एकर पूर्ण प्लॉट आहे, पाच एकराचा जुनी द्राक्षाची बाग असलेला एक प्लॉट आहे आणि पाच एकराचा जिथं बारा वर्ष कंटिन्युअस ऊस आहे असा एक ऊसावर ऊस आहे, असे दोन प्लॉट आहेत शेजारी शेजारी, म्हणजे मध्ये बाग सुद्धा नाही.
बर. हां. हम्म. बर. ऊसावर ऊस, ऊसावर ऊस. हां. बरोबर. हां.
तर जिथं मागच्या दहा वर्षापूर्वीपासून द्राक्षाची बाग होती तिथे ह्यांना शंभर टनानं उत्पादन मिळालेलं आहे, शंभर एकशे दोन वगैरे पडते.
हम्म. बर. हम्म.
आणि जिथं बारा वर्ष झालं ऊसावर ऊस ऊसावर ऊस आहे तिथे यांना नव्वद टनानं अवरेज पडलं.
हम्म. हम्म.
म्हणजे सरासरी दहा एकराचं म्हणून ह्यांना नऊशे पन्नास टनाला. आणि त्यांचा मला पहिल्याच दिवशी फोन आला, म्हणजे ह्यांचं हार्वेस्टिंग सुरू झालं, हार्वेस्टिंग सुरू झालं की पहिल्या दिवशी यांच्या खेपा भरून गेले की मला यांचा फोन आला, सर आज एवढं एवढं गुंठ तुटलंय ना, अडीच टनानं गुंठा तुटतोय.
हम्म. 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 बर बर बर.
मी काय म्हटलं बाबा दोन आणि पाच आणि दहा गुंठ तोडून काय आपल्याला व्हिडिओ करायचा नाही, तुमचं दहा एकर क्षेत्र आहे ना तर कमीत कमी साठ टक्के ऊस तोडून होऊ द्या, म्हणजे साठ टक्के सहा एकर ऊस तोडून झाल्यावर टोटल ॲव्हरेज काउंट करा आणि मगच आपण ठरवू जे.
हम्म. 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 बरोबर. कळतंय, बरोबर आहे. जे काय आहे ते रिअल.
हा, कारण काय एक दोन गुंठे तोडून त्याचं मोजमाप काढून परत ते संपूर्ण एकराला लागू करायचं हे काय माझ्या बुद्धीला पटलं नाही.
हम्म. हम्म, हम्म.
म्हणून मी ह्यांना म्हणलं की तुमचं सहा एकर तरी होऊ द्या, मगच तुमचा व्हिडिओ आपण करू.
हम्म, हम्म.
आणि मला आनंद आहे की एकमेव शेतकरी आहेत की ज्यांनी सहाच्या सहा शेड्यूल पूर्ण केले.
हम्म.
तुम्ही आपण मला वाटतं एप्रिलमध्ये काय यांचा व्हिडिओ केला होता बावीस कांड्यावर असताना, तर आता
बरोबर, हा. हा, हा.
तेवीस
तेवीस कांड्यावर, हा तेवीस कांड्यावर असताना, आणि आज आता नोव्हेंबर आहे, सहा नोव्हेंबर आहे, तर सेहेचाळीस कांड्यावर ह्यांचा मूळ ऊस आहे आणि शूट शूट जे आहेत
तेवीस कांड्या. हम्म. हो. हम्म. मूळ आणि खोंबार हातातला.
वॉटर
ते तेवीस ते चोवीस कांड्यावर आहे आणि ह्या शूटमुळेच वजन वाढते.
हम्म. हम्म.
ह्यांचं अंतर तरी कमी आहे.
हम्म.
म्हणजे आपल्या नियमामध्ये माझं स्पष्ट म्हणणं आहे की कमीत कमी पाच फुटाची सरी पाहिजे, सहा फूट असेल तर अजून चांगलं, सहा बाय सव्वा किंवा पाच बाय दीड.
बर, बर. हम्म. हम्म.
तसं करण्याचं कारण काय माहिती आहे का की ज्यावेळेस अंतर सरीतलं पाच किंवा पाचपेक्षा जास्त असेल तुम्हाला बेड तयार करता आला पाहिजे आणि बेडवर लॅटरल राहिली पाहिजे, म्हणजे मुळाच्या जवळच खत दिलं गेलं पाहिजे.
हम्म. हम्म. बरोबर. हम्म. बेडच्या खाली लॅटरल नसावी.
बेडच्या खाली असेल तर काय होतं की म्हणजे दोन्हीच्या बरोबर आणि ऊसापासून दोन अडीच फूट दोन फूट तरी डिस्टन्स म्हणजे बुडक्यापासून त्याचा राहतो आणि मग तेवढ्या मुळ्यांना तिथं
हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म. बऱ्याचदा का लोक खाली सोडताना असं पसरतं पाणी म्हणता म्हणून खाली लॅटरल टाकतात.
नाही नाही काय होतं माहिती आहे का, ऑलरेडी ह्यांचं रान जे आहे ते एक फुटाच्या खाली दगड आहे, किती अर्धा फूट माती आहे का फुटभर आहे,
हम्म. हम्म.
एक फूट माती
एक फुटभर माती आहे, तर निव्वळ माळरान आहे.
हम्म.
आणि माळरानावर माळरानावर ह्यांनी ह्या प्रकारची किमया केली, त्याचं कारण आहे की ह्यांनी डेली म्हणजे वर्षभर पूर्ण सीझनमध्ये न चुकता ह्यांनी खताचे शेड्यूल पूर्ण केलेले आहेत.
हम्म. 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 हम्म.
आणि याच्यामध्ये मला असं मला स्वतःला तुम्हाला प्रश्न विचारायचे, तुम्ही याच्यामध्ये फुटव्यासाठी किंवा अजून काही त्याला एक्स्ट्रा कोंबारी काढण्यासाठी एक्स्ट्रा काही आळवण्या फवारण्या काय तुम्ही केलेल्या आहेत का?
हम्म.
एक सुद्धा आळवणी किंवा फवारणी एकही केलेली नाही.
बर.
जे सरांचं शेड्यूल आहे त्याचप्रमाणे सगळं आठवड्याला खतं
हा.
हां,
आणि ती दोन महिन्यात एक वेळा पाऊन दोन महिन्यात त्यांचं पी I B ten दाबतोय, त्याच्या व्यतिरिक्त काही केलेलं नाही.
बर. हम्म.
महत्वाचं काय माहिती आहे का, आता ह्यांनी फुटव्याचा विषय जो सांगितला का, तर फुटवे फुटवे योग्य होण्यासाठी एक दोन तीन गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात, जेणेकरून आडसाली लागवड केल्यानंतर पावसाळ्यामध्ये जर त्याच्यामध्ये सरीमध्ये पाणी साठून राहिलं तर फुटव्याला अडचण येते.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. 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 हम्म.
आणि दुसरी एक अडचण अशी असते की जर आंतरपीक केलं म्हणजे प्रॉपर ऑक्सिजन नाही मिळाला, प्रॉपर सूर्यप्रकाश त्याला नाही मिळाला तर फुटव्यांना अडचण होते.
हम्म. हम्म. हम्म.
माझं म्हणणं राहतं की शेवटी वापसा राहणं खूप गरजेचं असतं आणि योग्य न्यूट्रिशन दिलं योग्य न्यूट्रिशन दिलं त्याला लागते ते बरोबर त्या टायमिंगला दिलं की फुटवे हे होतातच.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे त्यासाठी एक्स्ट्रा ऑर्डिनरी काही म्हणजे लांबीसाठी, जाडीसाठी
पी I B आपलं किती लागतं एकरी? द्रावण जे आहे पी I एकरी, आणि बाकी इतर खतं किती किलो?
पंधरा लिटर वर्षात. बाकी जी साठ साठ किलो सगळी लागतात, म्हणजे तीनशे तीस किलो रासायनिक खत लागतं आणि पंधरा लिटर आपलं सोल्युशन लागतं.
हां,
वापर
किती किलो सगळं मत होते वर्षभराचं?
तीनशे तीस तीनशे तीस किलो रासायनिक खत होतं.
एकर एक बर, तीनशे तीस मध्ये मग शंभर टन मरलं तर काय अडचण आहे?
तीनशे तीस किलो रासायनिक खत, तीनशे तीस कसं आहे, शंभर टक्के सगळ्यालाच त्या गोष्टी साध्य होतील अशातला भाग नाही.
लागू होत नाही.
बर बर
पण मला ह्यांचं कौतुक ह्यासाठी वाटतंय की एक दोन एकरावर शंभर टन ॲव्हरेज पडणं म्हणजे तेवढे एफर्ट्स लोक घेतात, म्हणजे तेवढे प्रयत्न करतात.
बरोबर. त्यांचं दहा एकर आहे.
दहा एकरमध्ये सुद्धा हे म्हणजे एक पाच एकराचा शंभर टनानं आणि पाच एकराचा ह्यांचा नव्वद टनानं ॲव्हरेज हे पंच्याण्णव टन.
हां, नव्वद पंच्याण्णव.
दहा एकरामध्ये ह्या वर्षीचा आपण जर रेट जर ऊसाचा बघितला तरी तीस लाखाला हे क्रॉस करतायत एकंदरीत असं दिसतंय.
हम्म. हम्म. हम्म.
तर आपलं बोलताना मग अशा जो विषय होता की ह्याच्यामधलं अंतर जे आहे, सरीमधलं अंतर पाच फूट पाहिजे कमीत कमी म्हणतो मी, सहा फूट असेल तर अजून बेटर असेल, अजून तिथून पुढे गेलं तर अजून काय आपलं ना नाही, पण जेवढा हवा त्याच्यामध्ये खेळती राहील तेवढं शाईन झिरो बत्तीस सारख्या व्हरायटीला परत जे असे मदर शूट येतात, खालून जे वॉटर शूट येतात त्याच्यामध्ये जे वेट येतं ते दुसऱ्या व्हरायटीला आपल्याला ते पाहायला मिळत नाही.
हम्म. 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 आता ऊसाची रोप लावणं चांगलं का कांडी लावणं असं म्हणजे?
हे बघा, कांडी आणि ऊस ह्याच्यामध्ये आपल्याला दुजाभाव करण्याची काही गरज नाही.
बर बर बेटर कुठलं चांगलं?
रोप लावत असताना ते चांगलं पायानं दाबणं गरजेचं आहे.
बर.
बऱ्याचदा काय होतं, रोप लागवड करताना जर एखाद्या शेतकऱ्याकडनं चांगलं दाबलं नाही गेलं, त्याच्यामुळे प्रॉपर चिटकलं नाही तर त्याला फुटव्याला प्रॉब्लेम येतो.
हम्म. हम्म. बर बर.
आणि कांडी लागवड करताना सुद्धा चिखल करून खूप खोल पायानं दाबण्याची गरज नाही.
हम्म.
कांडी लागवड करत असताना एक इंच म्हणजे सरळ तुम्ही कांडी ठेवली आणि त्याच्यावर एक दीड इंच जरी माती टाकली तरी ते लवकर उगवण क्षमता आपली होते.
हम्म. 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 हम्म.
त्याच्यामुळे आणि शेवटी मग काय, तिथं बियाणं निवडताना तुम्ही चांगल्या प्रतीचं निवडा. म्हणजे तुम्ही नर्सरीमधून जरी रोपं घेत असाल तरी ते नऊ दहा अकरा महिन्याचं, नऊ दहा महिन्याचं त्या नर्सरीवाल्याकडे खात्रीशीर आहे का बघा.
हम्म. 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 हम्म.
आणि आता अलीकडे सगळे आता अद्ययावत तंत्रज्ञान निघलेलं आहे.
बरोबर.
टिश्यू कल्चरचं सेकंड आणि थर्ड स्टेजची रोपं करणारी चांगली नर्सरी आपण बघून तिथून आणायला काय हरकत नाही. किंवा दहा अकरा महिन्याचा सुरूच्या लागवडीचा जो ऊस आहे त्याचं बियाणं वापरायला काय हरकत नाही.
हम्म. हम्म. आता लागणीला तुमचं शेड्यूल आहे, मग खोडव्याला कसं आहे शेड्यूल?
सेम शेड्यूल, लागणीला सेम शेड्यूल, खोडव्याला सेम शेड्यूल.
सेम, काय बदल वगैरे काय? हम्म.
मगाशी शेतकरी आपले आले होते, त्यांचं पाचवं क्रॉप आहे आपल्या शेड्यूलमध्ये.
पाचवं.
हां, पाचवं क्रॉप आहे.
बर. हां.
आणि ते म्हणतात काय, दरवर्षी नवीन हे करण्यापेक्षा मला पन्नास टन जरी निघलं पाचव्या पिकाला तरी मी समाधानी आहे.
हम्म. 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 लागणीचं झालं, ऊस तुटून गेल्यानंतर मग पाचट कुटी कसं काय करायचं मग?
काय आहे, पाचट कुटी करताना कर
बरेच शेतकरी आता नव्वद टक्के शेतकरी जाळतात, राख करतात वगैरे.
नाही, पाचट जाळायला तर नाहीच पाहिजे.
बर बर.
पाचट जवळपास पाच ते सहा टन माझा अंदाज आहे.
हां.
पाच ते सहा टन याच्यामध्ये कार्बन आहे, कार्बन हायड्रोजन ऑक्सिजनचं कंटेंट जे आहे आणि ते ह्याच्यामध्ये रान स्लोली हळूहळू डिकम्पोज होणं म्हणजे कुजणं गरजेचं आहे, ज्याच्यामधून कार्बन जो आहे तो जीवाणूला मिळणार आहे आणि त्याच्यामुळं खतांची आपटीची कॅपॅसिटी अजून वाढणार आहे.
बर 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 बर. हम्म. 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 हम्म.
म्हणून पासष्ट मी तर पहिला प्रेफरन्स असा देईन की जो डुंबा आहे, भोज म्हणा किंवा डुंबा म्हणा, ज्या त्या भागानुसार शब्द आहेत, तर त्या जिथं ऊस तुटलाय तिथून पासष्ट फक्त बाजूला सारा, लॅटरल वर टाका आणि शेड्यूल चालू करा.
हम्म. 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 बरोबर.
दुसरं अजून काही लोक ह्याचं पासष्ट फुटी करतायत, बाबा जास्त गर्दी नको.
हम्म. बरोबर.
पासष्ट फुटी करताना किंवा ते मल्चर मारताना काळजीपूर्वक करा, जेणेकरून बुडक्या ज्या आहेत ते उपसून येणार नाही.
हम्म. बरोबर.
ते उपसून आल्या तर तुम्हाला म्हणजे तिथं तुटाळ होऊन जाईल, म्हणजे गॅप फिलिंग होऊन जाईल आणि परत अशा खोडव्याच्या ठिकाणी दुसरं लावलेलं एवढं जास्त ते साध्य होत नाही किंवा तेवढं साधलं जात नाही, तेवढ्या भारी क्वालिटीत ते येत नाही जिथं तुटाळ होईल तिथं.
हम्म. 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 हम्म.
म्हणून शक्यतो ते मल्चर मारताना सुद्धा हे पूर्ण खोडच उपसून निघणार नाही याची सुद्धा काळजी घेणं गरजेचं आहे.
हम्म. गरजेचं. काय आता ज- पेरू पण आहे, शेजारी द्राक्षे पण आहे आणि ऊस, काय बरं काय वाटतंय चांगलं?
ऊस शेती.
ऊस.
हां.
लोक द्राक्षात पैसा भरपूर कमवत आहे काय?
नाही, शाश्वत पीक राहील नाही द्राक्षाचं.
बर.
आता बदलत्या वातावरणात किंवा हवामानात, पावसात मालाची येण्याची क्षमता जी आहे ती पूर्णपणे कमी झालेली आहे.
हा हा हा. हम्म. हम्म.
दहा टक्क्याच्या आसपासच माल येत आहे द्राक्ष बागात.
हम्म. हम्म.
ऊस शेती कशी आहे, तुम्ही जितका जोर लावल तितकं ती तुम्हाला ती देणार आहे.
हम्म. हम्म. बाजारामध्ये आता अनेक शेड्यूल आहे, लाखो रुपये खर्च सांगतात आणि सरांचं शेड्यूल तर दहा पंधरा हजाराच्या आतले, मग कसं विश्वास कसा बसला?
विश्वास बसला.
बर. का ते लाखोचं शेड्यूल परवडलं नाही का तुम्हाला?
नाही नाही,
म्हणजे तिकडे जाऊ वाटलं नाही का? सरांचं शेड्यूलचं काय वैशिष्ट्य अजून दुसरं?
कमी खर्चात जास्त उत्पन्न.
हा. बर. आता शेतकरी बघायला येत आहे, काय म्हणताय शेतकरी?
काय नाही, आनंदी आहेत शेतकरी सगळे, आम्ही पण आनंदी आहे.
तुम्हाला द्राक्ष शेती पहिल्यापासून आहे, इथं फवारा मारायची सवय, औषधं मारायची सवय, मग इथं आता फवारा मारायची काही गरज पडली नाही, मग काय जरा वाटलं असेल काहीतरी शेड्यूल दिलं असं वाटलं असेल नाही का?
हां. हं, हं. नाही नाही, काय नाही. कारण कसं आहे, आपण रोज रानात येतोय, बघतोय आपण.
हां हां.
पहिलं तर मला वाटतं या बेसलोस आपण टाकला नाही तरी पण आपण नव्वद दिवसात भरणी, मोठी भरणी केली.
केली
बर.
नव्वद महिन्या नव्वद दिवसात.
नऊ हा
नव्वद दिवसात.
नव्वद दिवसात.
परत ना आपण हिडो जो केला तो नऊ महिन्यात जवळजवळ तेवीस कांड्या ऊस गेलता.
तेवीस करणार
हम्म, हम्म.
आणि आता त्या नऊ महिन्यापासून ही जवळजवळ सोळा महिन्याच्या आसपास
नऊ सात
सात महिने, सात
सात महिने.
सात सात महिन्यात शेहेचाळीस ला गेला
महिन्यात परत तेवीस,
परत सात महिन्यात शेहेचाळीस, म्हणजे तेवीस कांड्या परत वाढल्या.
परत
तेवीस कांड सात महिन्यात.
सात महिन्यात.
हा ऊसात.
हा,
आणि ही जी वॉटर शूट आहे हिच्या तेवीस चोवीस पंचवीस
हां.
पंचवीस.
कांड्या वीस कांड्याच्या आसपास तुमच्या त्या
तेवीस ते पंचवीस आहे. हा
बर बर. हे परवडलं तुम्हाला?
वॉटर शूट आहे. परवडलं परवडलं.
मग ते कोल्हापूरचे
त्याच्यामध्ये नाही, याच्यामध्ये हा जो डिफरन्स झालाय,
हम्म.
बाकीचं नाही.
बागेचे क्षेत्र शंभर टनानं आणि जिथं सलग बारा वर्ष ऊसच करताय ते म्हणजे आलटून पलटून दुसरं पीकच नाही, ऊसच करताय, तिथं नव्वद टनानं.
हम्म. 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 हम्म.
तर एखाद्या शेतामध्ये वारंवार वारंवार आपण तेच पीक ज्यावेळेस घेत जातो त्यावेळेस त्याची इफिशियन्सी कमी होत जाते किंवा त्या रानाची त्या पिकाला सपोर्ट करण्याची क्षमता जी आहे ती कमी होत जाते.
ते कमी होतो ॲव्हरेज. बरोबर.
कारण एखाद्या ठराविक पिकाला ठराविक न्यूट्रिशनची जास्त आवड असते, त्याचा अपटेक मोठ्या प्रमाणात होतं आणि म्हणून आणि दुसरी गोष्ट, यांची जी द्राक्षाची बाग होती, त्या द्राक्षाच्या बागेला मागच्या दहा पंधरा वर्षामध्ये त्यांनी नाही म्हणलं तरी भरपूर शेणखत घातलेलं, कारण बागाला ग्लॅमर असतंय.
हम्म. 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 बरोबर.
माझ्याकडे डाळिंबाची बाग आहे, माझ्याकडे द्राक्षाची बाग आहे, दरवर्षी शेणखत घालतो. ऊसासारख्या पिकाला कोणती घालण्याचा प्रयत्न करत नाही.
करत नाही.
माझं म्हणणं आहे मोठ्या भरीला म्हणजे आपण मशागत करण्याच्या बऱ्याचदा असं राहतं की मशागत करत असताना मशागत करत असताना लोक सात आठ ट्रॉली एकरी अशा विस्कटतात.
हम्म. हम्म.
सात आठ ट्रॉली विस्कटण्यापेक्षा तुम्ही सरी सोडल्यानंतर सरीमध्येच एकरी दोन ट्रॉली टाका.
हम्म. फक्त
हा, दोन ट्रॉली, कारण विस्कटलेलं हे सगळीकडे पडते.
एकरी दोन ट्रॉली म्हटल्यावर लोक सर विश्वास ठेवणार, लोकांना दहा पंधरा ट्रॉली
नाही नाही नाही, एकरी दोन ट्रॉली टाका आणि किंवा त्याला पर्याय पण आहे, दोन ट्रॉली शेणखत टाका किंवा दोन ट्रॉली आपली कारखान्याची मळी टाका किंवा पन्नास बॅग कोंबडी सरीमध्ये टाका. म्हणजे सगळीकडं काय होतं, कार्बन जो आहे म्हणजे मळीतला असेल किंवा शेणखतातला असेल, तुम्हाला एक उदाहरण सांगतो, तुम्ही कधीही एखादा ढिगारा शेतामध्ये शेणखताचा मारलेला असेल आणि वर्षानं बघितलं तर त्याची हाईट निम्म्यानं कमी झालेली दिसते आणि अजून चार पाच वर्षांनी बघितलं तर ते अजून त्याच्यापेक्षा खाली झाले, सपाटच झालेलं असतं. तर टेम्परेचरनं आणि पावसानं काय होतं, टेम्परेचरमुळे काय होतं की त्याचं विघटन होतं, कार्बन डायऑक्साईडमध्ये रूपांतर होऊन तो हवेमध्ये कार्बन आहे तो ऑक्सिजन बरोबर रिॲक्ट होऊन हवेत उडून जातो. माझं म्हणणं काय की विस्कटलेलं समजा तुम्ही टेम्परेचर आहे, उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि शेणखत असं सगळ्या शेतामध्ये विस्कटून टाकलं आणि तुम्हाला वेळ लागला तर ते बर्निंग होते, त्याचं मातीमध्ये रूपांतर होते किंवा त्याचं बर्निंग होऊन जाते, गॅसमध्ये रूपांतर होऊन जाते. माझं म्हणणं आहे ऊस लावण्यापूर्वी सरीमध्ये टाका आणि ते परत छोट्या भरीला तुमच्या ते मातीआड पण होते, म्हणजे एक्स्ट्रा त्याच्यामध्ये एफर्ट्स लावण्याची गरज नाही. म्हणजे सात आठ ट्रॉली टाकण्याऐवजी दोन ट्रॉलीमध्ये सुद्धा आपल्याला ते रिझल्ट मिळू शकतात. म्हणजे ह्यांच्या द्राक्षाच्या बागामध्ये वर्षानुवर्षांनी शेणखत वापरल्यामुळे हे इथं शंभर टन क्रॉस झाले आणि तिथं बारा वर्ष झालं हे ऊसच करतायत, तिथं मात्र ह्यांना नव्वद टनानं मिळाले. पण दोन्ही मिळून नऊशे पन्नासच्या पुढे हे जात आहेत, त्यामुळं हे समाधानी आहेत. सहा आठ शेड्यूल केले, सहा शेड्यूल सांगतो, एखाद्यानं आडसाली ऊस आठ शेड्यूल केले तर साडेचारशे किलो खत जाते. साडेचारशे किलो खत म्हणजे नऊ बॅग, नऊ बॅग म्हणजे नऊ बॅगा वापरून आणि हे प्रॉपर शेड्यूल करून जर नव्वद शंभर टनाला पोचत, माझं म्हणणं आहे तीनशे तीस किलोमध्ये ऐंशी टन ऊस निघू द्या, म्हणजे सहा साडेसहा बॅगमध्ये सहा साडेसहा बॅग वर्षाच्या एकराला त्याच्यामध्ये ऐंशी टन ऊस निघू द्या तरी सुद्धा सफिशियंट आहे. कारण महाराष्ट्राचं जे ॲव्हरेज आहे ना ते तीस पस्तीस टनाच्या अराउंड आहे. म्हणजे आपण जर ते सरकारी लेवलला बघितलं तर तीस पस्तीस टन आहे. आपण बारा महिन्यामध्ये एखाद्या शेतकऱ्याला साठ टनापर्यंत घेऊन गेलो आणि आडसाली ऊसाला चौदा महिन्यामध्ये आपण त्याला ऐंशी टनापर्यंत घेऊन गेलो तर याच्यामध्ये आपल्याला खूप आनंद असणार. त्याच्यामध्ये प्लस जमीन वाचून आपल्या जमिनीला कार्बन टिकवून ठेवून आणि रासायनिक खताचा कमी वापर करून, म्हणजे आर्थिकदृष्ट्या उदाहरणार्थ आता आळवणी आणि फवारण्या करायच्या, समजा तीन चार आळवण्या करायच्या, तीन चार फवारण्या करायच्या, टोटल आठ वेळेस म्हणजे चार वेळेस आळवण्या, चार वेळेस फवारण्या, तर त्याच्यामध्ये तुम्हाला आठ गडी लागले, सहाशे रुपये तर आता एका गड्याचा खर्च आहे, म्हणजे ते एक पाच हजार झाले.
हम्म. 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 बरोबर. हा. हम्म.
प्लस तुम्हाला एक वीस बॅग्स खत टाकायचे, कशाचं रासायनिक खत, ते घेऊन टाकायला बी एक एक बॅगला आता शंभर रुपये घ्यायला लागले, म्हणजे तो एक खर्च आला.
हम्म. हम्म. हम्म.
प्लस टाकणं, म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी आल्याच.
हम्म.
म्हणजे ह्या स्वतः मालकानं मला वाटतं तुम्ही स्वतः सगळी खतं सोडताय का माणूस
हम्म.
हो, मी मी ना
लावताय, म्हणजे यांचं टोटल तीस एकर क्षेत्र आहे, यांनी आता दुसराही अजून आडसाली दहा एकर लावलेला आहे
हम्म. हम्म.
हो, लावलं.
हम्म.
त्याच शेड्यूल नाही, तर स्वतःच करतात सगळं.
हम्म. हम्म.
म्हणजे एखादा स्वतः मालक शेतकरी वीस एकरापर्यंत क्षेत्र सहज हँडल करू शकतोय, एकदा लेबर न लावता.
बरोबर.
त्यांना फक्त फवारणीला मला वाटतं तणनाशकाच्या फवारणीलाच माणूस लावावा लागला असेल,
होय.
हम्म.
त्याच्या व्यतिरिक्त माणूस लावण्याची गरज पडली नाही.
तुम्ही कुठून आलाय?
मी नमस्कार, मी कोल्हापूर जिल्ह्यातून करवीर तालुक्यातून हसूर दुमाला गावातून आलेलो आहे.
हा, बर. तुमचा जिल्हा ऊस पट्टा आहे, मग इकडं आता हा ऊस बघितला, सरांचं टेक्निक बघितलं, काय वाटतं तुम्हाला?
आम्ही अमोल पाटील सरांचं टेक्निक दोन वर्ष आमच्या कोल्हापूर म्हणजे गावामध्ये तिकडे हसूरमध्ये वापरतो.
बर बर बर.
आमच्याकडं पाऊस जास्त आणि सरांचं शेड्यूल आम्ही पाच शेड्यूल होतात, सहावं काय होईल नाही होईल, आणि वर्षाचं पीक आमचं कारखान्याला तुटून जातंय, तरी पण आम्ही दीड टनाच्या वर सरांच्या शेड्यूलवर आहे.
हा. हम्म. बर बर बर
बारा महिने.
बारा महिन्यात दीडाचा अवरेज मिळतोय आम्हाला.
बर. किती मिळतं एकरी, कसा उत्पन्न मग?
एक एकरी अमोल पाटील सरांचा आता तेरा हजार ते चौदा हजार खर्च येतोय.
नाही नाही, उत्पादन किती निघतं?
एकरी आता सत्तर टन झाले, दीड टन किंवा साठ टन झाले.
बर बर. पहिले किती निघायचं?
पहिलं एक टनावरच आहे, त्याच्यावर
बर
चाळीस टन
नाही,
बर,
चाळीस टन
म्हणजे हा एकरी चाळीस टन आता वाढ झाली.
चाळीस टन. बर, आता वाढ झाली, बरं वाटतंय, समाधानी आहात का?
हा बघ समाधानी आहे. आमच्याकडे काय आहे, आम्ही आता येण्यामागचं कारण तुमच्या सांगली तासगाव पट्ट्यातले बरेच लोकांचे आम्ही फेसबुकवर वगैरे व्हिडिओ बघितले, कुणी दीड हा कुणी किती खर्च केलाय, कुणी किती खर्च केला, आणि आमच्या सरांचा आम्हाला काय महत्व वाटतंय, त्यांनी अवघ्या पंधरा हजार मध्ये शेतकऱ्याला सोनं देण्याचं काम केले, म्हणून आम्ही आज इथपर्यंत आलो सांगली.
हम्म. हा हा, सोशल मीडियावर. हा. हम्म. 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 कोल्हापूर ते डायरेक्ट सांगली.
मिठा म्हणा.
तर मंडळी, आपण पाहिलं प्राध्यापक डॉक्टर अमोल पाटील, अवतामाळी यांचं जे गाव आहे आरण, त्या आरण गावामधले प्राध्यापक अमोल पाटील स्वतः शेतीमध्ये प्रयोग केले आणि नंतर सक्सेस झाल्यानंतर शेतकऱ्यांना सांगितले. हे तर खरं शेतकऱ्याच्या मुलाचं वैशिष्ट्य आहे. शेतकऱ्याचा मुलगा इतर शेतकऱ्यांना कधीही फसवत नाही मंडळी. आणि त्याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे प्राध्यापक डॉक्टर अमोल पाटील. सांगली भागातले हे काका आहे, आळते गा आळते गावातले हे चव्हाण काका आहे, त्यांचे चिरंजीव यांनी त्या ठिकाणी दहा एकरच्या आसपास या ठिकाणी ऊस केला. एक दोन एकरमध्ये त्या ठिकाणी लोक एवढं उत्पन्न आलं तेवढं उत्पन्न झालं सांगतात, पण या ठिकाणी दहा एकरमध्ये जी वास्तविकता आहे, एकीकडे द्राक्षाचं प्लॉटमधलं उत्पादन आणि एकीकडे वारंवार ऊस केलेल्या प्लॉटमधलं उत्पादन, याचा ॲव्हरेज जर काढला तर एकरी पंच्याण्णव टन एकरी उत्पादन यांना मिळाले आणि केवळ तीनशे ते साडेतीनशे किलो, जास्तीत जास्त जर आठ शेड्यूल झाले तर साडेचारशे किलो सर फक्त, त्याच्यावर अजिबात खत त्या ठिकाणी ला नऊ बॅगपेक्षा खत जास्त लागत नाही.
हां, बरोबर. नऊ बॅगपेक्षा जास्त नाही. हम्म.
साडेतीनशे ते साडेचारशे किलोमध्ये शंभर प्लस टन उत्पादन देणारं प्राध्यापक डॉक्टर अमोल पाटील सरांचं उत्पादन ज्या शेतकरी बांधवांना ऊसाचं सोनं करायचं असेल, कोल्हापूरच्या शेतकरी बांधवांनी सांगितलं अमोल पाटील सरांमुळे आमचं सोनं झालं.
हम्म.
ज्यांना ऊसाचं सोनं करायचं असेल आणि तीन हजारच्या पुढे जो दर मिळालेला आहे हा दर चांगला पदरात पाडून घ्यायचा असेल त्या शेतकऱ्यांनी नक्कीच अमोल पाटील सरांशी कॉन्टॅक्ट केला तर अमोल पाटील सर नक्कीच तुम्हाला त्या ठिकाणी सहकार्य करतील. सरांनी मगाशी सांगितलं मागेल त्याला फोन येईल त्याला मी व्हॉट्सअपवर शेड्यूल पाठवतो. त्याने शेड्यूल केलं नाही केलं, इतर अनेक कंपन्या असतात की त्या हात धुवून मागं लागतात, पण हात धुवून मागं लागणारा हा एक ऊस तज्ज्ञ म्हणजे त्यांचं नाव डॉक्टर अमोल पाटील. मंडळी, शेतीविषयक असेच नवनवीन व्हिडिओ अशाच नवनवीन यशोगाथा आपल्याला रोज पाहायचे असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.